नमस्ते, Radhika's Artमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ह्या हलव्याचं मंगळसूत्र कसं बनवायचं ते बघूया. त्यासाठी अशा पद्धतीचं मटेरियल मी यूज करणार आहे आणि हा कॉटन थ्रेड आहे. त्यानंतर दोरी आणि साधा हलवा इथे घेतलेला आहे. अशा पद्धतीने चार पदरी थ्रेड मी काढून घेतलेला आहे आणि त्यामध्ये सुरुवातीला तीन ब्लॅक कलरचे बीड्स आणि तीन गोल्डन बीड्स अशा पद्धतीने मी आधीच घालून घेणार आहे. ठीक आहे, या पद्धतीने आपल्याला ही माळ अशी बनवून घ्यायची आहे. त्यानंतर दोरीला हा थ्रेड आपल्याला अशा पद्धतीने अटॅच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, अगदी साध्या पद्धतीने halvyache dagine कसे करायचे हे मी तुम्हाला शिकवणार आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण प्रेस करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. आता या पद्धतीने आपण आपल्या आवडीप्रमाणे डिझाईन बनवून घेऊ शकतो. मी या ठिकाणी फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून कशा पद्धतीने हलवा अटॅच करायचा त्यासाठी अगदी सिंपल डिझाईन इथे यूज केली आहे. तीन ब्लॅक कलरचे बीड्स घेऊन अशा पद्धतीने दोन दोऱ्यांमध्ये आपल्याला हा हलवा अडकवून घ्यायचा आहे. पण जे बिगिनर्स आहेत तर त्यांना दोन दोऱ्यांमध्ये हलवा व्यवस्थित अडकवता नाही आला तर त्यासाठी काय ट्रिक वापरायची ते पण मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ठीक आहे, या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित अगदी दाणेदार हलवा घ्यायचा आहे आणि त्याला असणाऱ्या खाचेमध्ये आपल्याला हे व्यवस्थितपणे असं अडकवून घ्यायचं आहे. त्यानंतर एक किंवा दोन गोल्डन बीड्स पण तुम्ही या ठिकाणी यूज करू शकता. ठीक आहे, मी इथे एकच गोल्डन बीड घेतलेला आहे आणि हा थ्री एम एमचा गोल्डन बीड आहे. अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थितपणे हा हलवा असा अडकवून घ्यायचा आहे. तर उद्या मी तुम्हाला हलव्याचे संपूर्ण दागिने कसे बनवायचे त्याच्या सगळ्या ट्रिक्स आणि टिप्स सांगणार आहे. आज आपण मंगळसूत्र बघूया. ठीक आहे, या पद्धतीने आता जे पहिल्यांदाच halvyache dagine करत असतील तर त्यांना हा हलवा अशा पद्धतीने आपल्याला हे थ्रेड मोकळे करून घ्यायचे आहेत आणि याचे असे चार पदर घेऊन त्यामध्ये अशा पद्धतीने हलवा व्यवस्थितपणे प्रत्येक खाचेमध्ये हा धागा आपल्याला असा अडकवून घ्यायचा आहे. ठीक आहे, म्हणजे आपला हलवा कुठेही हलत नाही आणि अगदी फिक्स बसतो आणि अशा पद्धतीने आपल्याला हे दागिने बनवायला अगदी सोपे होतात. ठीक आहे, या पद्धतीने पण दोन दोऱ्यांमध्ये पण हा हलवा अगदी सहजपणे आणि अगदी व्यवस्थित बसतो. त्यामुळे सुरुवातीला जर तुम्ही करत असलात तर अशा पद्धतीने चार पदर काढून पण दागिने बनवू शकता अगदी घरच्या घरी आणि अगदी सोप्या पद्धतीने. ठीक आहे, आता याच पद्धतीने मी ही पूर्ण माळ करून घेते आणि याला खालच्या बाजूला आपल्याला व्यवस्थित अशी नॉट करून घ्यायची आहे.
त्यानंतर हा हलवा हलू नये किंवा पडू नये म्हणून काय करायचं ते पण मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. फक्त आपला हलवा हा असा दाणेदार काटेदार असायला हवा, म्हणजे आपल्याला हे बरोबर खाचेमध्ये थ्रेड असे अडकवून हलवा पॅक करता येतो. ठीक आहे, यापुढे तुम्हाला कुठल्या प्रकारचे दागिने बघायचे आहेत तर ते तुम्ही मला कमेंट करून सांगू शकतात. आता बी सेवन थाउजंड ग्लू घेऊन अशा पद्धतीने आपण ज्या ठिकाणी थ्रेड आहे त्या ठिकाणी याला असा व्यवस्थितपणे लावून घ्यायचा आहे, म्हणजे आपला हलवा पडणार नाही आणि दागिने घातल्यानंतर पण ते अगदी सिक्युअर होतील. ठीक आहे, या पद्धतीने. त्यानंतर हाताने पण आपल्याला थोडासा असा स्प्रेड करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने halvyache dagine जर तुम्ही बनवलेत तर ते अजिबात पडत नाहीत. आता अशा प्रकारची मी एक ग्लास शीट घेतलेली आहे आणि त्यावर बी सेवन थाउजंड ग्लू लावून आपल्याला अशा पद्धतीने कुठल्या पण कलरचा कुंदन घ्यायचा आहे आणि त्यावर मी असा एकाच साईजमध्ये हलवा एकदा व्यवस्थित चिकटवून घेते आहे. हलवा जर चिकटत नसेल तर कुठल्याही खरखरीत सरफेसवर असा थोडासा घासून आपण व्यवस्थित चिपकवू शकतो, पण त्याची गरज पडत नाही. अगदी व्यवस्थितपणे हा हलवा इथे आपण चिकटवून घेतलेला आहे. आता वॅक्स स्ट्रीप घेऊन मी त्याच साईजमध्ये कट करून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला आपण जे पेंडंट तयार केलं त्याच्या बॅक साईडला लावून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी आपण डायरेक्ट थ्रेड चिकटवून पण घेऊ शकतो किंवा दुसऱ्या पद्धतीने आपल्याला या पद्धतीने होल करून आणि इथे धागा व्यवस्थित अटॅच करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला जी पद्धत सोपी वाटली त्या पद्धतीने तुम्ही करू शकतात. अगदी घरच्या घरी तुम्ही हे दागिने बनवू शकतात. या ठिकाणी मी होलचा हलवा मुद्दाम यूज केलेला नाही आहे, म्हणजे साध्या हलव्यापासून पण हे दागिने आपण अगदी इझिली बनवू शकतो. ठीक आहे, या पद्धतीने आता दोन्ही साईड मी असे अटॅच करून घेणार आहे आणि ज्या ठिकाणी आपली शीट दिसते आहे तर त्या ठिकाणी पण आपल्याला थोडंसं डेकोरेट करून घ्यायचं आहे. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आता याच पद्धतीने दुसरी साईड पण आपल्याला अटॅच करून घ्यायची आहे आणि ज्या ठिकाणी आपली शीट आपल्याला विजिबल होते तिथे मी अशा पद्धतीने गोल्डन मणी लावून घेतलेले आहेत, म्हणजे डिझाईन दिसायला पण सुंदर दिसते आणि गोल्डन बीड्सचा लुक पण खूप छान येतो. ठीक आहे, याच पद्धतीने तुम्ही पण घरच्या घरी halvyache dagine बनवून बघा. बँगल्स, चोकर, बिंदी आणि बाकीचे दागिने आपण उद्या बघूया. ठीक आहे, तर याच पद्धतीने दोन्ही साईडला आपल्याला हे गोल्डन बीड्स लावून घ्यायचे आहेत.
इथे फॅब्रिक ग्लूचा पण तुम्ही यूज करू शकतात. B seven thousand glue use करून हे दागिने अगदी मजबूत होतात आणि अगदी सोप्या पद्धतीने आपलं हे खूप सुंदर असं मंगळसूत्र बनवून तयार आहे. Thanks for watching.